दुसरा जो मुद्दा आहे तो हा आहे की लोभी माणसाला देवाच्या राज्यामध्ये जागा नाहीये. लोभी माणसाला देवाच्या राज्यामध्ये मुळीच जागा नाहीये. कारण देवाच्या राज्यामध्ये ज्या लोकांना जागा आहे त्या लोकांसंदर्भात आपण उद्या संध्याकाळी शिकणार आहोत. पण आज आपण हे बघत आहोत की लोभी माणसाला देवाच्या राज्यामध्ये जागा नाहीये. यासाठी आपल्याला पहिले करिंथ याचा सहावा अध्याय आणि त्याचं दहावं जे वचन आहे ते आपण वाचूया. पहिले करिंथ सहावा अध्याय आणि त्याचं दहावं वचन.
चोर, लोभी, मद्यपी, चहाळ व वित्तहरण करणारे यास देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही.
Very good. तुमच्या पवित्र शास्त्रामध्ये हे जे वचन आहे ना, त्या वचनाच्या खाली अंडरलाईन करा. आणि ह्या वचनाच्या ब भागामध्ये असं म्हटलेलं आहे की देवाच्या राज्यामध्ये कुणाला वतन नाहीये. देवाचं जे राज्य आहे ना, त्या देवाच्या राज्यामध्ये कोणत्या प्रकारच्या कॅटेगरीच्या लोकांना वतन भेटणार नाही हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. त्या ठिकाणी अनेक विषय आहे, सर्व विषय आपण जे आहे ते शिकणार नाही, परंतु एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला ह्या वचनाच्या अ भागामध्ये पाहायला भेटते, ते म्हणजे लोभी माणसं. लक्ष द्या, लोभी माणसाला परमेश्वराच्या राज्यामध्ये मुळीच जागा भेटणार नाहीये. मुळीच जे काही वतन आहे किंवा जो काही हिस्सा आहे, आपण म्हणतो ना की माझ्या वडिलांची जी काही प्रॉपर्टी आहे ती मला ती मला माझ्या वडिलांच्या पश्चात मिळाली पाहिजे, तर ती प्रॉपर्टी आपण कसे का असे ना ती आपल्याला मिळते. पण जगाच्या प्रॉपर्टी विषयी ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगत नाहीये. जगाच्या प्रॉपर्टीचा जो काही उदाहरण आहे ते मी यासाठी घेतलेलं आहे की तुम्हाला कळावं की स्वर्गीय बाप हा आपला बाप आहे आणि त्याच्या त्याच्या राज्यामध्ये आपल्याला भाग भेटावा, त्याच्या राज्यामध्ये आपल्याला वतन मिळावं, त्याच्या राज्यामध्ये आपल्याला हिस्सा मिळावा, यासाठी आपल्याला त्याने निवडलेलं आहे. पण ह्या पृथ्वीवरती राहत असताना जर आपल्या ठाई लोभिष्टपणा काम करत असेल तर मग आपण देवाच्या कनेक्टिव्हिटीमध्ये अजून पाहिजे तसं आलेलो नाहीये. कारण यहुदा इस्करियोत जो आहे ना तो येशू सोबत राहायचा, परंतु त्याचं लक्ष हे येशू शिकवत असलेल्या गोष्टींवर नव्हतं. लोक जे काही दान आणि दशमांश येशूला सेवेकरता द्यायचे ना, त्या त्या गोष्टींवर त्याचं लक्ष होतं. येशू शिकवत त्या गोष्टीवर लक्ष नव्हतंच.
आणि म्हणून आपण पाहतो की त्याचा नाश झाला, त्याने गळफास घेतला, त्याचा नाश झाला. लक्ष द्या, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, मला तुम्हाला हे शिकवायचं आहे की देवासोबत चालत असताना आपण आपल्या स्वतःचं आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. आणि आत्मपरीक्षण करत असताना आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आपल्या ठाई देवाच्या गोष्टी वास करत आहे का आपल्या ठाई जगाच्या गोष्टी वास करत आहे. कारण देवाच्या वचनामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लोभी माणसाला देवाच्या राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे काही वतन आहे ते भेटणार नाही. आणि बघा, एक व्यक्ती येशूकडे आला, त्याला असं वाटलं की मला स्वर्गाच्या राज्यामध्ये काहीतरी वतन भेटल. आणि आपण पाहतो की मत्तयाच्या पुस्तकाच्या एकोणाविसावा अध्याय आणि सोळा पासून तर बावीस पर्यंत ज्यावेळेस आपण वाचतो ना, त्या ठिकाणी एक श्रीमंत व्यक्ती आहे आणि तो श्रीमंत व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि त्याच्या सोळाव्या वचनामध्ये तो काय म्हणते पहा, वचन सोळा, एकोणावीस सोळा.
पहा, एक जण येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, मला सर्वकालीन जीवन वतन मिळावे म्हणून मी कोणते चांगले काम करावे? तो त्याला म्हणाला, मला चांगल्याविषयी का विचारतोस? चांगला असा एक
Very good, yes, very good,
तरी तू जीवनात प्रवेश करू पाहतोस तर आज्ञा पाळ. तो त्याला म्हणाला, कोणत्या? येशू म्हणाला,
bus, yes, thank you. बघा काय म्हणत होतो वचन सोळा मध्ये म्हणते की उत्तम गुरुजी, मला सार्वकालिक जीवनामध्ये वाटा मिळावा म्हणून मी काय केलं पाहिजे. लक्ष द्या, सार्वकालिक जीवनामध्ये आपल्याला देखील वाटा मिळावा म्हणून आपण काय केलं पाहिजे हे पवित्र शास्त्रातूनच आपण शिकलं पाहिजे. बघा, योहानाच्या पुस्तकाच्या चौदाव्या अध्यायामध्ये या, योहानाचं पुस्तक चौदावा अध्याय आपण काढू आणि त्या चौदाव्या दोन वचन वाचणार, वचन दोन, दोन आणि तीन वचन,
माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो.
तीन पण वाचा.
आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्या जवळ घेईन, ज्यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्हीही असावे.
Very good. आता मला सांगा, ह्या वचनातून प्रभू येशू हा त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना काय सांगत आहे? सर्वांनी
विश्वास ठेवण्याचं सांगत.
वचन दोन नुसार पहा, काय सांगत आहे प्रभू येशू?
पित्याच्या घरात भरपूर जागा आहे.
पित्याच्या घरामध्ये भरपूर घरकुलं आहेत. समजतंय का तुम्हाला चर्च? लक्ष द्या, प्रभू येशू म्हणत आहे माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, अनगिनत. जर नसत्या तर मी तुम्हाला तसं सांगितलं असतं, मी तुमच्यासाठी जागा तयार करायला जातो. आता येशू कुठं आहे बघा, कोणीतरी प्रेषणचं पुस्तक काढा, प्रेषणचं पुस्तक काढा कोणीतरी, आणि त्याचं पहिला अध्याय आणि नवं वचन वाचा.
असे सांगितल्यावर
असे
येस, वाचा.
असे सांगितल्यावर त्याच्या डोळ्यादेखत तो वर घेतला गेला आणि मेघाने त्याला त्याच्या दृष्टीआड केले.
ओके, कुठे गेलाय आता येशू?
स्वर्गात.
स्वर्गामध्ये गेलाय, बरोबर की नाही? आता येशू स्वर्गात काय गेला? आता वचन वाचलं ना आपण, काय गेला येशू स्वर्गामध्ये?
आपल्यासाठी जागा तयार.
जागा तयार करण्यासाठी.
Very good, very good. येशू हा स्वर्गामध्ये आपल्याकरता जागा तयार करण्यासाठी गेलेला आहे. ठीक आहे ना? आता जागा तयार करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त हा स्वर्गात गेला असताना त्या ठिकाणी तो आणखीन एक वचन योहानाच्या पुस्तकाच्या चौदाव्या अध्यायाच्या तिसऱ्या वचनामध्ये म्हणत आहे, मी जाऊन जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्या जवळ घेईल, यासाठी की जिथे मी आहे तिथे तुम्ही पण असावं. मग आता विचार करा, प्रभू येशू हा आता परत येणार आहे. समजते का? प्रभू येशू हा आता परत येणार आहे, पण तो काय येणार आहे माहिती का? आपल्यासाठी जागा तयार जी आहे ना ती करण्यासाठी गेलेला असताना ती जागा तयार झालेली आहे. आता जिथे तो आहे ना तिथे तो आपल्याला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. बघा, प्रेषणचं पुस्तक पहिला अध्याय आणि त्याचं अकरा वचन वाचा. बघा काय म्हणत तिथं.
ते म्हणाले, अहो गलीलकरांनो, तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहता? हा जो येशू तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे, तोच तुम्ही त्याला जसे आकाशात जाताना पाहिले तसेच येईल.
आ जसं तुम्ही त्याला आकाशात जाताना पाहिलेलं आहे तसाच तो परत येणार आहे. आता तो परत काय येणार आहे?
आपल्याला घेऊन जाण्यासाठी.
घेण्यासाठी.
Very good, very good. तो आपल्याला घेण्यासाठी येणार आहे. मग आता आपल्यासाठी स्वर्गामध्ये जर प्रभू येशू सुंदर असं घर बांधण्यासाठी गेलेला आहे, तर त्या घरामध्ये आपल्याला जायची ओढ आहे किंवा नाही?
आहे.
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 हो.
परंतु त्या घरात जाण्याकरता आपल्याला एक परीक्षा द्यावा लागेल ना. त्या घरामध्ये जाण्याकरता आपल्याला त्या क्वालिटीचं बनावं लागेल ना. कारण त्या घरामध्ये तोच व्यक्ती जाऊ शकतो जो या पृथ्वीवरती राहून परमेश्वराच्या वचनात लिहिल्याप्रमाणे जीवन जगला आहे. आणि अशाच प्रकारचे जीवन पवित्र शास्त्रामध्ये अनेकांनी जगलेलं आहे. अनेकांनी जगण्याची इच्छा देखील वर्तवली आणि त्यापैकी एक व्यक्ती आपल्याला मत्तयाच्या पुस्तकाच्या एकोणाविसाव्या अध्यायामध्ये दिसून येतो. आणि तो जो व्यक्ती आहे ना, तो तरुण होता, त्याच्याबरोबर तो श्रीमंत देखील होता. आणि बघा, इतक्या तरुणपणामध्ये श्रीमंती गाठलेली असताना त्याला आता देवाचं राज्य गाठायचं आहे. आणि तो म्हणत आहे, उत्तम गुरुजी, सार्वकालिक जीवनामध्ये मला देखील प्रवेश मिळावा किंवा सार्वकालिक जीवन हे वतन म्हणून मला देखील मिळावं, म्हणून मी काय करू? येशू त्याला म्हणाला, जा आणि दहा आज्ञेचं पालन कर. तो म्हटला, जेव्हापासून मी आपल्या, बघा तो म्हणता आहे, मी आपल्या तरुणपणापासून काय केलं माहिती का, ह्या आज्ञेचं पालन केलेलं आहे. वचन वीस मध्ये, वचन वीस मध्ये असं म्हणत आहे, तो तरुण येशूला म्हणाला, मी माझ्या तरुणपणापासून हे सर्व पाळलं आहे. आणि मग येशूने त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि येशू त्याला म्हणाला, तुझ्यामध्ये आणखीन एका गोष्टीची कमी आहे, तू लोभी माणूस आहे. बघा, येशू त्याला म्हणत, तू लोभी माणूस आहे. असं येशू त्याला म्हणत नाहीये, पण त्या ठिकाणाहून त्याच्या अशा वक्तव्यातून, त्याच्या अशा कृतीतून हे दिसत आहे. येशू म्हणाला, जा, तुला जर खरंच सार्वकालिक जीवन पाहिजे असेल ना, तर तुझ्याकडे असेल नसेल ते गोरगरिबांना देऊन टाक आणि माझ्या मागे. बघा, कोणतरी वाचा ते वचन, एकवीस वचन वाचा कोणीतरी.
येशूने त्याला म्हटले, पूर्ण होऊन पाहतोस तर जा, आपली मालमत्ता विकून दारिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल आणि चल माझ्या मागे ये.
Very good. बघा, स्वर्गाच्या राज्यामध्ये जगाचं धन नाही घेऊन जाऊ शकत, तिकडे ती करन्सी चालत नाही.
तिकडे ती करन्सी चालत नाही. जगाची करन्सी स्वर्गाच्या राज्यात चालत नाही. इथं वचनामध्ये स्पष्टपणे सांगितलं, येशू म्हणाला जर तुला खरंच स्वर्गाच्या राज्यामध्ये यायचं असेल तर मग तुझ्या ठाई असलेला जो काही लोभ आहे ना तो तू सोडला पाहिजे, तो तू टाकून दिला पाहिजे. आणि त्याच्यात कोणता लोभ होता माहिती का? वचन सांगतं की तो खूप श्रीमंत होता. वचन बावीस वाचा, वचन बावीस.
पण ही गोष्ट ऐकून तो तरुण खिन्न होऊन निघून गेला, कारण त्याची मालमत्ता पुष्कळशी होती.
त्याची मालमत्ता पुष्कळ होती, त्याचं तोंड उतरून गेलं आणि तो स्वर्गाच्या राज्यात जाता जाता मागे फिरला. त्याला आमंत्रण होतं, स्वर्गाच्या राज्यामध्ये जे घेऊन जातो ना त्याने स्वतः त्याला आमंत्रण दिलं होतं. स्वर्गाच्या राज्यामध्ये कोण घेऊन जाईल? आपला पैसा, आपली प्रॉपर्टी, आपल्या ठाई असलेलं लोभ, काय तो आपल्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाईल का? नाही. आपल्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये फक्त एकच जण घेऊन जाऊ शकतो आणि तो जर कोण आहे ना तो येशू आहे. तो म्हटला मार्ग, सत्य व जीवन मीच आहे, माझ्याकडे आल्या वाचून कोणीही स्वर्गाच्या राज्यामध्ये पित्याकडे जात नाही. येशू म्हणाले मी मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. हो, येशू जो आहे ना, येशू जो त्या श्रीमंत व्यक्तीला स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाणार होता, त्याने स्वतः त्याला आमंत्रण दिलं. येशू ख्रिस्त त्या चोराला बोलला की तू आज माझ्या बरोबर सुखलोकामध्ये असशील. याला देखील ते आमंत्रण होतं या श्रीमंत व्यक्तीला. पण बघा वचन सांगतं की तो खिन्न झाला, कारण त्याच्या जीवनातली त्याला असं वाटलं की माझ्या जीवनातली सर्वात महत्वाची गोष्ट ही मला सोडायला सांगितलेली आहे. आणि त्याला वाईट वाटलं, खिन्न झाला तो. आणि तसंच आहे देवाचं, तसंच आहे. ज्या गोष्टींवर आपण सर्वात जास्त प्रीती करतो, ज्या गोष्टींचा आपल्या मनामध्ये लोभ असतो ना, तीच गोष्ट आपल्याकरता आणि देवामध्ये आडभिंतीचं काम करत असते. तीच गोष्ट अब्राहमा बाबतीत तसंच होतं. देवाने अब्राहमाला देवाने अब्राहमाची परीक्षा घेतली. हा, अब्राहमाला इतक्या वर्षानंतर परमेश्वर देवाने पुत्र संतान जे आहे ते दिलं इसाक म्हणून, त्याची परीक्षा घेतली. देव त्याला बोलला की तुझा पुत्र इसाक हा काय काय माहिती का, मला अर्पण कर. तो निघाला आपल्या मुलाला घेऊन, ज्या पर्वतावर सांगितलं पर्वतावर तो गेला. आणि ज्यावेळेस तो हात उरायला लागला ना, परमेश्वर म्हणला अब्राहमा थांब, थांब. लक्ष द्या, आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची आडभिंत परमेश्वरामध्ये आणि आपल्यामध्ये नको आहे. आणि त्या आडभिंतीचं नाव जर काय आहे तर ते आहे लोभ. हा जो व्यक्ती आहे ना, तरुण व्यक्ती, ह्याच्या मनामध्ये लोभ होता. सार्वकालिक जीवन पण पाहिजे होतं, पण कसं माहितीये का, लोभ पण ठेवायचा आणि सार्वकालिक जीवन पण ठेवायचं. देवामध्ये चालायचं पण आणि देवाला न आवडणाऱ्या गोष्टी करायच्या पण. असं चालेल का चर्च? देवामध्ये म्हणजे देवाचा आशीर्वाद पण पाहिजे आणि देवाला न आवडणारं जीवन पण जगायचं, असं चालेल का?
नाही.
विचार करा.
नाही चालणार.
मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपल्याला देवाने यासाठी निवडलं की आपण जगाच्या गोष्टींना आपल्या जीवनामध्ये तीन नंबरच्या क्रमांकावर ठेवावं. किती नंबरच्या? तीन नंबरच्या. पहिल्या क्रमांकावरती तुमच्या जीवनामध्ये देव पाहिजे. हे हे लक्षात ठेवा. पहिला गोष्ट, पहिलं प्राधान्य तुमच्या जीवनामध्ये देवाला द्या. सेकंड प्राधान्य तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या परिवाराला द्या. आणि थर्ड जे प्राधान्य आहे ना, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कामाला द्या. लक्ष द्या, देवाने माणसाची निर्मिती केली ना, त्यावेळेला माणसाने सर्वात पहिले बायकोला नाही बघितलं, बायकोने नवऱ्याला बघितलं नाही, मग बघितलं कोणाला?
देवाला.
चर्च.
देवाला.
Very good. आदामाला गार झोपेमध्ये परमेश्वर देवाने ठेवलं होतं, त्याची फासळी काढून घेतली आणि त्याच्यानंतर त्याची स्त्री बनवली. आणि मग असं म्हटलेलं आहे की परमेश्वर देवाने त्या स्त्रीला आदामाकडे दिलं. मग आदामाने पहिले परमेश्वराला बघितलं, नंतर कोणाला बघितलं?
त्या स्त्रीला, हवेला.
स्त्रीला.
स्त्री म्हणजे कोण?
हवा.
हवा.
हवा म्हणजे कोण?
परिवार.
व्हेरी गुड, परिवार, परिवार, व्हेरी गुड.
परिवार.
आणि त्याच्यानंतर परमेश्वर देव त्यांना म्हणाला की तुम्ही काय करा माहिती का, ह्या बागेची मशागत करा, काम धंदा करा या बागेमध्ये. आलं का सिस्टमॅटिकपणा? चर्च, दोघं मिळून काम करायचं तिथं.
आपल्या जीवनाची सिस्टीम उलटी झालेली आहे. आपल्या जीवनाची सिस्टीम, आपल्या जीवनामध्ये सर्वात अगोदर काम धंदा, नंतर परिवार, आणि वेळ जर भेटला तर मग देव, नाही तर राहिलं तर राहिलं. म्हणजे विचार करा, आपण आपल्या सिस्टीम मध्ये किती म्हणजे देवाकडे दुर्लक्ष करतो. देव दुर्लक्ष करण्याचा भाग नाहीये जीवनामध्ये. ह्या श्रीमंत व्यक्तीने देवाकडे दुर्लक्ष केलं, लक्ष द्या, वचन सांगतं नाश पावला. देवापासून दूर जाणार हृदय आपल्या ठाई निर्माण होऊ नये ही प्रार्थना रोज करत जा. देवापेक्षा प्रिय आपल्याला ह्या भूतलावरती कोणीही वाटू नये ही प्रार्थना रोज करत जा. तिसरा जो मुद्दा आहे.